आज सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यातील स. प. महाविद्यालयाच्या मैदानात होणार होती. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आधी ही सभा अतिशय महत्त्वाची ठरणार होती. यासाठी तयारीही जोरात सुरू होती. पण कालपासून पुण्यात सुरू असलेल्या पावसामुळे या सभास्थळी चिखल झाला आणि मैदान पूर्णपणे ओलं झालं. त्यामुळे पंतप्रधान मोदींचा दौरा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. काल दिवसभर पुण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे सभास्थळी मोठ्या प्रमाणावर चिखल साचला. आयोजकांनी पावसाची परिस्थिती पाहून पर्यायी ठिकाणाचा विचार सुरू केला होता, परंतु हवामान विभागाने दिलेला ऑरेंज अलर्ट आणि पुढे मुसळधार पावसाचा अंदाज यामुळे दौरा थांबवावा लागला. पावसामुळे सभामंडपात साचलेलं पाणी आणि मोदी स्टेजवर जाणाऱ्या मार्गावर चिखल झाल्याने सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे दौऱ्यात महत्त्वाचं काम ठरलेलं होतं. पुणे मेट्रोच्या सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट या टप्प्याचं उद्घाटन, त्यानंतर स. प. महाविद्यालयाच्या मैदानावर त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पावसामुळे दोन्ही कार्यक्रमांवर परिणाम झालाय. आयोजकांनी सुरुवातीला गणेश कला क्रीडा मंच या पर्यायी ठिकाणाचा विचार केला होता, पण अखेर दौरा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हवामान खात्याने मुंबईसह पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये वादळ आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील सर्व शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी ही माहिती दिली आहे. प्रशासनाने योग्य ती खबरदारी देखील घेतली आहे.